महाराज, ते भक्त प्रल्हादानं आपल्या आईच्या कयाधूच्या उदरामध्ये असताना, नारद महर्षीच्या आश्रमात असताना राम नामाचे धडे कानावरती ऐकले महाराज. अजून एक मोठं उदाहरण सांगतो. महाभारतामध्ये अभिमन्यू नावाचं एक पात्र आलेलं आहे. अभिमन्यू तो कोणाचा मुलगा आहे? अर्जुनाचा. हो, अर्जुन हा पंडुराजाचा मुलगा, पंडुराजाचा मुलगा अर्जुन, अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, अभिमन्यूचा मुलगा परीक्षिती आणि परीक्षितीचा मुलगा विठाला. भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुभद्रेला नेण्याकरता हस्तिनापूरला आले आणि हस्तिनापूरला आल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि सुभद्रा हे द्वारकेला जाण्याकरता निघाले. बाळातपणाला नेण्याकरता आले होते भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि सुभद्रा आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्वारकेला जाण्याकरता निघाले. परंतु हस्तिनापूर ते द्वारका शेकडो मैल अंतर आहे. किती? शेकडो मैल. आता हस्तिनापूर कुठं?
दिल्ली.
दिल्ली. आताची भारताची राजधानी, तिचं नाव आहे दिल्ली. ती पहिले पांडवांची राजधानी होती, पांडवांची राजधानी. आता दिल्ली येते युपी मध्ये आणि द्वारका येते गुजरात मध्ये. किती अंतर आहे? शेकडो मैल अंतर आहे, छोटा अंतर थोडी आहे. मग इतक्या अंतर पार करून जायचे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि सुभद्रा दोघं जाण्याकरता निघाले. परंतु जाताना सुभद्रा म्हणली, दादा एवढा मोठा प्रवास आहे आणि एवढ्या प्रवासात गप्पा चप्पा तर व्हायलाच पाहिजे. मग दादा एखादी गोष्ट सांग ना म्हणजे मला. भगवान श्रीकृष्ण परमात्मानं सांगितलं, मला गोष्टी येतात पण मारामारीच्या, मारामारीच्या म्हणजे युद्धाच्या गोष्टी येतात मला. सुभद्रेनं सांगितलं, दादा युद्धाची का होईना पण गोष्ट सांग. मग भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुभद्रेला युद्धाची गोष्ट सांगू लागली. युद्धनीतीमध्ये एक चक्रव्यूह नावाची गोष्ट आहे म्हणे, आणि ते चक्रव्यूह कसं फोडायचं आणि आतमध्ये कसं जायचं हे सांगू लागले. आणि सांगता सांगता ते फोडायचं कसं आणि आतमध्ये कसं शिरायचं इथपर्यंत गोष्ट गेली. आणि सुभद्रेला झोप लागली. आता जर ऐकणारा झोपला तर सांगणार का? बोंबलं तिथं. आता सुभद्रेला झोप लागली. जेव्हा भगवंताला कळलं तेव्हा भगवंतानं कथा थांबवली. तिथून पुढे कथा नाही झाली. मग जे त्या सुभद्रेच्या उदरामध्ये असणारा अभिमन्यू, त्यानं त्या उदरामध्ये बसून ही कथा ऐकली. त्याला चक्रव्यूहात कसं प्रवेश करायचं इथपर्यंत कळालं, पण चक्रव्यूहातून बाहेर कसं यायचं हे कळालं नाही. म्हणून तो इतका मोठा वीर असणारा अभिमन्यू पण रणांगणात त्याला मरावं लागलं. का? कारण याला म्हणतात गर्भधान संस्कार. विठाला विठाला.